मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांचा स्टाफसह अवैध धंद्यांवर कारवाईचा धडाका सुरूच आहे. गुरुवार 26 जून रोजी अवैध ताडी आणि देशी विदेशी दारू जप्त करून एकाच दिवसात 3 ठिकाणी कारवाई आणि आरोपींवर गुन्हे दाखल आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील अवैध दारू विक्री संपुष्टात आणण्याकरिता धडाकेबाज मोहीम राबवण्यात आलेली असून या अनुषंगाने एकाच दिवसात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी अवैध ताडी विक्री आणि देशी विदेशी दारू विक्री करणाऱ्या आरोपींवर म्हसवड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कायद्यान्वये 3 गुन्हे दाखल केले असून यामध्ये तब्बल 180 लिटर ताडी आणि देशी विदेशी दारू जप्त केली आहे. या मोठ्या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून यापुढेही अवैध धंद्यांवरील कारवाई अशाच पद्धतीने प्रभावीपणे चालू राहणार आहे. दादासो किसन खुपकर राहणार पळसावडे, अशोक गुलाब बनसोडे राहणार इंजबाव, आनंदा बाळू बनसोडे राहणार रांजणी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, सुभाष भोसले, रुपाली फडतरे, मैना हंगे, नीता पळे, सुरेश हंगे, नवनाथ चिरकुळे, युवराज खाडे, हर्षदा गडदे यांनी केलेली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.